मिरजेतील सिद्धार्थ तरुण मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ तरुण मंडळाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. आज पंचशील नगर येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीचे उद्घाटन आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक सुरेश आवटी, पांडुरंग कोरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ही मिरवणूक मिरज शहरातील मुख्य मार्गावरून निघाली होती. या मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा ठेवलेल्या रथाचा समावेश होता. विविध वाद्यांच्या गजरात ही मिरवणूक निघाली होती. घोडे, उंट, विद्युत रोषणाईसोबत सर्व समाजाचे आंबेडकर प्रेमी या मिरवणुकीत सामील झाले होते. या मिरवणुकीची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ झाली. या मिरवणुकीचे आयोजन सिद्धार्थ तरुण मंडळाचे शिवाजी कांबळे, चंद्रकांत सरवदे, प्रशांत कांबळे, प्रमोद कांबळे, पोपट कांबळे, योगेश कांबळे, राकेश कांबळे यांनी केले होते.
सर सर्वांच्या समोर वैचारिकरित्या आम्ही मांडत आहे. बाबासाहेबांचे विचार या मिरवणुकीच्या माध्यमातून आम्ही चळवळीच्या माध्यमातून आजपर्यंत करत आलो आहोत, तरी इथून पुढेही करणार. तसेच या मिरवणुकीमध्ये आमच्या मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत सरवदे, खजिनदार पप्पू कांबळे, तसंच पिंटू कांबळे, अमोल सरवदे, योगेश कांबळे, राकेश कांबळे, तसेच या मंडळातील सर्व ज्येष्ठ महिला, आपल्या समाजातल्या सर्वच लहान मुला आबाल बालकाने असे असे भव्य दिव्य उपाध्यक्ष वैभव सरवदे अशी भव्य दिव्य मिरवणूक या मिरज शहरामध्ये बाबासाहेबांच्या विचाराची आम्ही घेऊन चाललो आहोत.